निषेध असो, निषेध असो.
नराधमांचा निषेध असो.
फाशी द्या, फाशी द्या,
नराधमाला फाशी द्या,
फाशी द्या, फाशी द्या,
नराधमाला फाशी द्या.
बदलापूर येथील दुर्दैवी घटनेचा बदलापूर येथील दुर्दैवी घटनेचा
निषेध असो.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
खरं तर आपण गेले कित्येक दिवस अनेक घटना आपण आपल्या कानावर येत आहेत आणि परवाची जी घटना आपल्या कानावर आली ती घटना ऐकूनच अक्षरशः हृदय कालिमा फासणारी दुर्दैवी घटना आपल्या कानावर आली आणि आपण त्याचे पड पडसाद संपूर्ण राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. खरं तर जेव्हा एखादी घटना घडते, कधीतरी घडते, तेव्हा त्याला अपवाद असं म्हटलं जातं, परंतु अशा घटना अलीकडील काळामध्ये वारंवार घड घडत आहेत आणि अर्थ असाच म्हणता येईल की आज समाजात कुठेतरी बिघाड निर्माण झाला असेल, शैक्षणिक असेल, सांस्कृतिक असेल, पण सामाजिक व्यवस्था ही बिघडलेली आहे आणि ही व्यवस्था छत्रपती शिवाजी महाराज होते आणि ते न्यायनीतीला, धर्माला धरून ते राज्यकारभार करत होते आणि आज ही जी सामाजिक व्यवस्था भरकटत चालली आहे, कुठेतरी असुरक्षितता समाजामध्ये निर्माण झालेली आहे. लहान बाळच नाहीत, तरुण मुली अत्याचार होत आहेत, महिला सुरक्षितच राहिलेल्या नाहीयेत आणि ही सुरक्षा जर पाहिजे असेल आपल्याला तर ह्या पद्धतीने आपण एकत्र आलं पाहिजे. मातीतून बियाणं उगवण्याची भीती वाटत होती आणि झाडावर कळ्यांना फुलण्याची भीती वाटत होती आणि हीच भीती आज आमच्या मनात निर्माण होत आहे. ही भीती जर आपल्याला काढायची असेल तर आपल्याला फक्त ते राज्यकर्त्यांवरच बोट ठेवून चालणार नाही, तर इथली शैक्षणिक व्यवस्था, इथली सामाजिक व्यवस्था, इथली राजकीय व्यवस्था, इथलं प्रशासन, इथली पोलीस व्यवस्था ही खंबीरपणे न्याय देणारी असली पाहिजे. आणि जर यांनी आपल्या कार्य कारभारामध्ये, आपल्या कामकाजामध्ये जर त्यांनी जर काही हलगर्जीपणा केला तर यापुढे यांना आपण फक्त काही ठराविक कालावधी देऊ, या काही कालावधीपुरते त्यांना ही व्यवस्था बदलण्यासाठी आपण वेळ देऊया आणि त्यानंतर एक महिन्यानंतर, दोन महिन्यानंतर जर आपल्या परिसरामध्ये, जर आपल्या राज्यामध्ये अशी कोणती घटना घडली तर ह्या सर्वांना, म्हणजे ते राज्यकर्ते असू दे किंवा प्रशासकीय अधिकारी असू दे, कोणते शिक्षक असू दे, कर्मचारी असू दे किंवा एखादी प्रशासकीय संस्था असू दे, यांना रस्त्यावर फिरणं मुश्किल केलं जाईल. आणि त्यासाठी आज आपल्याला घरात बसून नाही तर रस्त्यावर बाहेर पडून न्यायासाठी आपल्याला लढा देण्याची गरज आहे. हम भारत की बाला है, फूल नहीं हम ज्वाला है, हम भारत की नारी है, फूल नहीं चिंगारी है. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
हे राजेश दादा, आता राजेश एंड करतील लास्ट. हा, लास्ट लास्ट. मध्ये मध्ये. इथे बॅनरच्या बाजूला इकडे सोमनाथ असा बॅनर.
परवाच्या बारा तेरा तारखेला बदलापूर येथील नामांकित अशा नामांकित अशा आदर्श विद्यालयामध्ये दोन छोट्या चिमुरडींवरती झालेल्या अत्याचाराच्या विरोधात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रान पेटलेलं आहे. खरं तर ही माणुसकीला काळीमा फास काळीमा फासणारी ही दुर्दैवी घटना, या घटनेबद्दल ऐकलं बोललं तरी मनावरती एक मनात एक थरकाप निर्माण होतो आणि प्रचंड अशी राग निर्माण होतो. खरं तर छत्रपतींच्या राज्यात नक्की हे चाललंय का हाच प्रश्न आम्हा तुम्हा आम्हाला सर्वांनाच पडलेला दिसतोय. सर्वांनाच मुलीबाळी लेकीबाळी आहेत, त्या लेकी आपल्या शिक्षणासाठी शाळेत जातात, दिवसभरातल्या शाळेनंतर सुरक्षितपणाने घरी येतील की नाही हा प्रश्न सर्व महाराष्ट्रातील माता भगिनींना, आई वडिलांना, पालकांना पडलेला आहे. त्या छोट्या चिमुरडींचा दोष काय? नुकतंच कुठं त्यांचं आयुष्य सुरू झालं आणि अशा वासनांध नालायक त्या अक्षय शिंदेनं त्यांना शिकार केलं. खरं तर संस्था असतील किंवा अनेक शैक्षणिक संस्थांमध्ये प्रत्येक मुलींच्या बाबतीमध्ये, छोट्या विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये काळजी घेतली पाहिजे. आज या ठिकाणी आम्ही केवळ निषेध व्यक्त करत नाही, तर अशा दुर्दैवी घटना घडतात त्या घटनेचा जबाबदार असताना नराधमाला जास्तीत जास्त कठोर शासन मिळालं पाहिजे या उद्देशाने संपूर्ण महाराष्ट्रातनं त्या ठिकाणी मागणी होते. बदलापूरचं आंदोलन देखील त्याचंच प्रतीक होतं. खरं तर त्या आंदोलनाबद्दल अनेक शंका कुशंका निर्माण केल्या जातात, परंतु सत्ताधारी असो किंवा विरोधी पक्ष असो, कोणी या दुर्दैवी घटनेचं भांडवल करता कामा नाही नये. दुर्दैवी त्या दोन बालिकांच्या पालकांवरती काय बितलं असेल याचा विचार प्रत्येकाने केला पाहिजे. आपण ऐकून एक अतिशय मनामध्ये प्रचंड वेदना होतात. अशा घटना वारंवार सगळीकडे घडल्या जातात. आपल्या पोरीबाळी लेकीबाळी जर का सुरक्षित नसतील तर पालकांनी नक्की करायचं काय? एकीकडे महाराष्ट्र शासन लाडक्या बहिणीसाठी सर्व योजना म्हणा किंवा सर्व काही पायघड्या पसरून त्या योजना शासनाच्या जनतेच्या प्रश्ना पैशातूनच त्या योजना लोकांना देऊन त्याचा उदो उदो करतात. त्याच्यासाठी हजारो लाखो रुपये खर्चून त्या ठिकाणी मोठमोठे शासकीय कार्यक्रम घेतात, परंतु महिलांना, मुलींना त्या पंधराशे रुपये किंवा त्या मदतीपेक्षा सुरक्षितता अतिशय महत्त्वाची आहे. ज्या बहिणीला पंधराशे रुपये मिळाले असतील त्या लेकीच्या बाबतीमध्ये जर अशी दुर्दैवी घटना घडली तर त्या पैशाचं काय मोल आहे? शेवटी मुलं बाळ सुरक्षित असणं हे प्रत्येक आईबापासाठी अत्यंत महत्त्वाचं असतं. म्हणून शासनानं सुद्धा याचा गांभीर्याने विचार करावा. माननीय मुख्यमंत्री महोदय, सर्व शासनदारांना माझी कळकळीची आमच्या सकल मराठा समाज कर्जतच्या वतीने विनंती आहे, अशा दुर्दैवी घटना पुन्हा घडता कामा नये. या ठिकाणी आपण पोलीस स्टेशनला निवेदन दिल्यानंतर कर्जत तालुक्यातील ज्या वेगवेगळ्या शाळा आहेत, संस्था आहेत, त्या बाबतीत सुद्धा प्रशासन असेल किंवा शाळांचे संस्थांचे जे प्रमुख जे संस्थांचे पदाधिकारी आहेत त्यांनी सुद्धा ती काळजी घेतली पाहिजे.
असा प्रकार कुठे घडता कामा नये, त्यासाठी ही आपल्याला लागलेली मोठी ठेच आहे. काळजाला भिडणारी ही गोष्ट जर का आपल्या सुद्धा बाबतीत सुद्धा कधी घडेल याचा भरोसा राहिला नाहीये. इतकं आपल्या लेकीबाळींचं भविष्य अतिशय अंधारमय झालेलं आहे. म्हणून आपण या निवेदनाद्वारे पोलीस स्टेशनला सांगून आपल्या तालुक्यात देखील, शहरात असेल, तालुक्यात छोट्या विद्यार्थिनी असतील, मुलीबाळी असतील, त्यांची सुरक्षितता हे महत्त्वाचं त्या, त्या ठिकाणी ध्येय ठेवून त्यांनी संस्थेने त्या बाबतीत कठोर पावलं उचलावीत या दृष्टीने सुद्धा पोलीस प्रशासनानं त्या संस्था चालकांना सूचना द्याव्यात. अशी घटना पुन्हा घडता कामा नये. आणि या घटनेचा नराधम जो अक्षय शिंदे त्या शाळेचा कर्मचारी होता त्या नराधमाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी आम्ही मागणी सकल मराठा समाज कर्जतच्या वतीने करतोय. आणि या दुर्दैवी प्रकाराला दुर्दैवी प्रकार कोणाच्या वाट्याला पुढे भविष्यात येणार नाही यासाठी शासनानं कठोर पावलं उचलून त्याच्यावरती जास्तीत जास्त फाशीची शिक्षा त्याला द्यावी अशीच आम्ही मागणी या निमित्तानं करतोय. पुन्हा एकदा या ठिकाणी सर्वांसाठीच ही अतिशय काळजीची गोष्ट आहे. छोट्या लेकीबाईंचं संरक्षण करणं हे आपल्या सर्वांचंच काम आहे. समाजामध्ये अशा विघटक शक्ती, असे नराधम ज्या ठिकाणी असतात त्यांना शास्त्र त्यांना लोकांनीच किंवा नागरिकांनीच त्या ठिकाणी जागेवर चोप दिला पाहिजे. कायद्याचा किंवा इतर विचार न करता त्यांना ती शिक्षा जागेवर मिळाली तर कुणाची हिंमत अशी लेकीबाईंवरती हात उगावण्याची किंवा बघण्याची हिंमत होणार नाही. याची काळजी आपण सर्वांनी एक सजग नागरिक म्हणून घेणं गरजेचं आहे. म्हणून या दुर्दैवी घटनेबद्दल आम्ही त्या ठिकाणी जाहीर निषेध करतो. जी संस्था आदर्श महाविद्यालय संस्था आहे त्या संस्थेने सुद्धा याचा गांभीर्याने विचार करावा. हजारो हजारो विद्यार्थी त्या शिक्ष शाळेत शिकतात, त्यांची सुरक्षितता जर का त्यांना महत्त्वाची नसेल तर मग मात्र कठीण होऊन बसले. यासाठीच आम्ही आज सकल मराठा समाज कर्जतच्या वतीने या ठिकाणी झालेल्या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि त्या नराधम अक्षय शिंदेला फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी आम्ही आमच्या सकल मराठा समाजाच्या वतीनं या ठिकाणी करतोय. आपण हा कार्यक्रम संपल्यानंतर पोलीस स्टेशनला निवेदन देण्यासाठी जाणार आहोत. तर आपण सर्वांना विनंती आहे आपण पोलीस स्टेशनला यावं. अच्छा, या
फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या,
नराधमाला नराधमाला फाशी द्या.
हो बॅनर पण धरा पाठीमागं. थांबा थांबा दोन मिनिटं थांबा, लाईन लागू. हो थांबा.
नराधमाला फाशी द्या,
फाशी द्या, फाशी द्या,
नराधमाला फाशी द्या.
निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो. फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
फाशी द्या, फाशी द्या,
फाशी द्या, या मुली, या मुली, या मुली,
फाशी द्या. बदलापूर घटनेचा फाशी द्या, फाशी द्या,
निषेध असो. नराधमांना फाशी द्या,
फाशी द्या, फाशी द्या,
नराधमांना फाशी द्या.
बदलापूर घटनेचा बदलापूर घटनेचा
निषेध असो, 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 निषेध असो. फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या.
फाशी द्या,
निषेध असो, निषेध असो, बदलापूर घटनेचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या.
या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. नराधमाला फाशी
फाशी द्या, फाशी द्या.
अरे ह्या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे ह्या गृहमंत्र्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या गृहमंत्र्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
नराधमाला फाशी झालीच पाहिजे. नराधमांना फाशी नराधमांना फाशी फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या.
झालीच
बदलापूरच्या घटनेचा, बदलापूरच्या घटनेचा. फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या.
स्टेबल ना.
फाशी द्या, फाशी द्या,
मोठा चॅनल आहे, गिंबल घ्या ना.
फाशी द्या.
निषेध असो, निषेध असो.
फाशी द्या,
फाशी द्या,
फाशी द्या, फाशी द्या.
नराधमाला फाशी द्या. जय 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 शिवाजी, जय शिवाजी. नराधमाला फाशी द्या, नराधमाला फाशी द्या. निषेध असो,
मागे या ना, मागे या ना जरा.
निषेध असो,
निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो. फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. बदलापूर घटनेचा बदलापूर घटनेचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
निषेध असो, निषेध असो, नराधम अक्षय शिंदेला फाशी, नराधम अक्षय शिंदेला फाशी. पालकांच्या वरील गुन्हे मागे, पालकांवरचे गुन्हे मागे.
फाशी द्या, फाशी द्या,
नराधमाला फाशी द्या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
आजीला त्याला बदल आई करायला.
फाशी द्या, फाशी द्या.
निषेध असो,
कुठल्या गाडी?
निषेध असो.
वाट बघत बसतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. अरे नराधमाला फाशी झालीच पाहिजे, नराधमाला फाशी झालीच पाहिजे, नराधमाला फाशी झालीच पाहिजे. या सरकारचं करायचं काय? गृहमंत्र्यांचा
फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या.
चिमुरडींच्यावरील हल्ल्याचा.
निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो. फाशी द्या. अरे गृहमंत्र्याचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. गृहमंत्र्याचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. गृहमंत्र्याचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. गुन्हेगारांना फाशी झाली पाहिजे. गुन्हेगारांना फाशी झाली पाहिजे. फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. बदलापूर घटनेचा निषेध असो. बदलापूर घटनेचा निषेध असो. निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
गृहमंत्र्याचा करायचा काय? दादा इथंच घ्यायचं ना, सगळ्यांना देता येईल. वर- वरती वरती चार जण थांबा, वरती चार, प्रत्येक पायरीवर चार चार जण थांबा. पहिल्या पायरीवर पहिल्या पायरीवर चार जण थांबा. हे बारा साहेब.
या मुलींना मुलींना
असे थांबा, असे थांबा अर्धे.
तुझा ना जा, दोन शब्द बोलशील.
पुढे जर आपण हो, दोन साईडने लाईन लावा. दादा या या बाजूला थांबा. दोन बाजूला लाईन लावा. हो, असं असं केलं ना.
त्या पोरींना खाली घ्या ना.
तुम्ही पण थांबताय का? मग थांबा तिकडे. हो लाड साहेब, इकडे इकडे. हो, इकडे चेहरे करा, इकडे चेहरे करा. रोशन थोडा मागे हो, जा मनोज जा.
साहेब, हे आम्ही सकल मराठा समाज
तो तो बॅनर हा बोर्ड बाजूला घ्या, बोर्ड बाजूला घ्या.
सकल मराठा समाज कर्जतच्या वतीने आज या ठिकाणी कर्जत पोलीस स्टेशन येथे आम्ही या ठिकाणी आपल्या उगवत्या पिढीला आपण भवितव्य त्यांचं आपल्या हातात आहे साहेब. आपण जर कायद्यानं अशी विकृती जर समाजात असेल तर त्याला तुम्ही ठेचून काढलं पाहिजे. यासाठी आपण
मध्ये जितक्या प्रायव्हेट शाळा आहेत आजूबाजूला प्रत्येक शाळेवर तुमच्या पोलीस यंत्रणेमार्फत व्हिजिट झाली पाहिजे, याची तुम्ही दक्षता घ्या. शाळेचा कारभार कसा आहे, शाळेचा
इकडे बघा जरा.
दोन दोन मिनिटं, दोन मिनिटं बोल
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक एक मिनिट. साहेब, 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 आम्हाला एक विनंती करायची, रात्रीचे जातात तर प्रत्येक जेणेकरून तरुण वर्ग आहे चांगल्या मार्गाला कसा लागेल, अशी विकृती परत घडू नये याची विन- अं, काळजी घ्यावी ही विनंती करतो आपण.
हो, एक फोटो द्या.
महत्वाचा महत्वाचा त्या त्या बदलापूर पोलीस स्टेशनच्या बदलापूर पोलीस स्टेशनचे ज्या पी एस आय म्हणून शुभदा शितोले शिंदे ह्या ज्या आहेत त्यांना फक्त त्यांची बदली करण्यात आलेली आहे.
मुलींनी हात लावा दादा. दादा दादा इकडे बघा दादा, फोटो थांबा.
त्यांच्या निष्काळजीपणामुळे हे कृत्य घडलेलं आहे. अशा निष्काळजी पी एस आयला त्वरित बडतर्फ केलं पाहिजे, सस्पेंड केलं पाहिजे, निलंबित केलं पाहिजे. आणि ह्या राज्याचे जे गृहमंत्री आहेत त्यांचंही याकडे दुर्लक्ष आहे आणि त्या ते सुद्धा इथं पदच्युत झाले पाहिजे अशी आम जनतेची, सकल मराठा समाजाची मागणी आहे. आणि हे जे बदलापूरचं जे शाळेचं जे प्रशासन आहे ते त्वरित सरकारने ताब्यामध्ये घेतलं पाहिजे आणि याच्यापुढे लहान मुलीबाळींची काळजी घेतली पाहिजे आणि लेडीज लेडीजने लेडीजला बाथरूममध्ये नेलं पाहिजे, जेंट्स तिथे ते नाही पाहिजे. आणि जो अक्षय शिंदे नराधमाला त्वरित कोर्टाने फास्ट कोर्ट चालवून त्याचा निकाल लावला पाहिजे, त्याला फाशी दिली पाहिजे अशी आम जनतेची मागणी आहे.
साहेब, आज बदलापूरला झाला, उद्या आपल्या कर्जतला व्हायला पण टाइम लागणार नाही. आपल्या अभिनव हायस्कूल पासून तर माडा कॉलनी, माडा कॉलनीच्या कोर्ट पर्यंत काय प्रकार चाललेत बघा जरा तुम्ही. हे प्रकार चालले ऍक्च्युली ते आपल्या इथं, ही आपल्या इथं सुरुवात होणार आहे.
शाळेपाशी बाईक स्वार सर फिरत असतात.
अभिनव हायस्कूल ते कोर्ट एरिया आणि कोर्ट अभिनव हायस्कूल ते माडा कॉलनी इथपर्यंत तुमची नजर पाहिजे. चला.
पाच मिनिटात पकडले नाही का?
एका महिन्यात नऊ प्रकार घडले.
तू बोल, दोन मिनिटात मला, मी सांगतो तो प्रश्न मला विचार.
वाईट वाटत.
इकडे घ्या, समोर घ्या ना.
समोर घे ना.
अरे ए,
राज्याच्या राज्याच्या गृह गृह खात्याविषयी तुम्ही काय बोला? बाकीचे प्रश्न विचारू नका, बाकीचे प्रश्न विचारू नका.
बोर्ड बोर्ड धरा लावा मागे.
बाकीचे प्रश्न काय विचारू नका, मी बोलतो फक्त.
सकल मराठा समाजच्या वतीने आम्ही आज कर्जत पोलीस स्टेशन येथे निवेदन देऊन काल बदलापूर येथे झालेल्या चिमुकलींच्यावर जो अत्याचार झाला त्या संदर्भात आम्ही कर्जत तालुक्यातील सकल मराठा समाजाचे सर्व पक्षीय लोक आम्ही इथे जमा झालो. आज आम्ही पोलीस डिपार्टमेंटकडे आम्ही एक निवेदन देऊन तालुक्यातील नेरळ परिसर असून दे, कशेला असून दे, कडाव असून दे, कर्जत असून दे, या शाळेंची पाहणी आणि त्या शाळेंच्यावरचं निगराणी करण्यास आम्ही पोलिसांना तीही विनंती केली. परंतु या राज्याचे गृहमंत्री फडणवीस साहेब वेळोवेळी मराठा आंदोलन असून, धनगर आंदोलन असो, समाजाचे आंदोलन असून दे, कुठलेही आंदोलन असून दे, चिरडण्याचं काम या राज्याचा गृहमंत्री प्रत्येक वेळी करत असतो. हे आपल्याला आजही दिसण्यात आले. कालच्या बदलापूरच्या घटनेनुसार आपण ते पाहिलेलं आहे. आणि पत्रकार मित्रांनो, मला तुमच्या मार्फत एवढंच सांगतो की या राज्याचा गृहमंत्री जर गुन्हा नोंदवायला तीन दिवस लागतात, दोन दिवस लागतात, मात्र आंदोलकांना पकडण्याला गृहमंत्र्यांनी पाच मिनिटात एक तासामध्ये आंदोलकांना पकडून जेलमध्ये टाकलं. अशा गृहमंत्र्याचा मी मला कुठल्याही राजकीय पक्षाशी घेणं देणं नाही. मी एक सकल मराठा समाज आणि या कर्जतचा नागरिक म्हणून मी तुमच्याशी बोलतोय. परंतु जेवढं भांडवल या चिमुकल्यांच्यावर विरोधक करतात तेवढंच भांडवल हे सत्ताधारी रूढ पक्षाचे नेते आणि आज त्या सत्ताधारी रूढ पक्षामध्ये काही महिला पदाधिकारी आहेत, त्यांची नावं मला घ्यायची नाही, परंतु त्या महिला या या गुन्ह्यावर काही वेडवाकडं बोलतात आणि विरोधी पक्षाच्या महिला काही वेडवाकडे बोलतात. आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, परंतु ज्या ज्या चिमुकल्यांच्यावर जो अत्याचार झालाय त्यांना न्याय मिळाला पाहिजे. आणि या गृहमंत्र्यांनी त्याची त्यांची माफी मागून का गुन्हा नोंदवला गेला नाही याची त्यांनी माफी मागितली पाहिजे, नाहीतर या गृहमंत्र्यांनी शंभर टक्के त्याच्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे. हे आम्ही या सकल मराठा वतीने मी तुम्हाला सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.